गर्दी झाली, बस हल्ली गर्दी झाली, गर्दीत साऱ्या नाजूक काया. बस हल्ली गर्दी झाली, गर्दीत साऱ्या नाजूक काया. चापून चुकून नीट बसा, एसटीत सगळ्या बायाच बाया, एसटीत सगळ्या बायाच बाया. हिला हाफ, हिला हाफ, हिला पाव, म्हणजे दिव्यांगाला पाव तिकीट आहे आणि अमृत महोत्सवीला तर तिकीटच नाही. हिला हाफ हिला पाव, तिला तर तिकीटच नाही. हिला हाफ हिला पाव, तिला तर तिकीटच नाही. कमी पैसे देऊन सुद्धा उठता बसता यांचीच घाई. लेकरं घेऊन मांडीवर, लेकरं घेऊन मांडीवर सीटावरती बसतात आया. चापून चुकून नीट बसा, एसटीत सगळ्या बायाच बाया. आता तुमच्यासाठी, चढली तर चढू द्या, चढली तर चढू द्या, बसली तर बसू द्या, तुमच्या पोटात दुखलं तरी तिला थोडं हसू द्या. चढली तर चढू द्या, बसली तर बसू द्या, तुमच्या पोटात दुखलं तरी तिला थोडं हसू द्या. तुमच्या विना शासनाचं, तुमच्या विना शासनाचं कष्ट सगळं जाईल वाया. चापून चुकून नीट बसा, एसटीत सगळ्या बायाच बाया. आता महिलांच्या जीवनावर काय परिणाम झालाय? पडद्याआडची बाई आता थोडी थोडी बाहेर आली. पडद्याआडची बाई आता थोडी थोडी बाहेर आली. थोडी पावडर थोडा डाय, थोडी पावडर थोडा डाय, थोडी थोडी लावते लाली. नवऱ्याला पैसे मागत नाहीत, नवऱ्याला पैसे मागत नाहीत. लाडक्या बहिणी, लाडक्या ताया, चापून चुकून नीट बसा, एसटीत सगळ्या बायाच बाया. धुनी भांडी उरकून सगळं, धुनी भांडी उरकून सगळं, फाट्यावरून धरते बस. म्हणजे ती महिला वाशीची आहे असं गृहीत धरून, कारण आपल्याला फाट्यावरूनच हायवेवर जावं लागतं. धुनी भांडी उरकून सगळी फाट्यावरून धरते बस, बाई पण जपताना दिवसभर लागतो कस. धुनी भांडी उरकून सगळं फाट्यावरून धरते बस, बाई पण जपताना दिवसभर लागतो कस. कमी खर्चात आली म्हणून, कमी खर्चात आली म्हणून रात्री नटून हसतो राया. चापून चुकून नीट बसा, एसटी सगळ्या बायाच बाया. आणि आता शेवटची ओळ, खिडकीमधून टाकते पर्स, खिडकीमधून टाकते पर्स, शितापीने धरते जागा. खिडकीमधून टाकते पर्स, शितापीने धरते जागा. कच्च तिला समजू नका, माणूस म्हणून नीट वागा. खिडकीमधून टाकते पर्स, शितापीने धरते जागा. कच्च तिला समजू नका, माणूस म्हणून नीट वागा. बैलासारखं तुंबू नका, बैलासारखं तुंबू नका, शिंगावरती घेतील गाया. चापून चुपून नीट बसा, एसटीत सगळ्या बायाच बाया. बस हल्ली गर्दी झाली, बस हल्ली गर्दी झाली, गर्दीत साऱ्या नाजूक काया. चापून चुपून नीट बसा, एसटीत सगळ्या बायाच बाया. धन्यवाद.